नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले 7 आणि आपण चाललेलो आहोत वास्तुशांतीला. वास्तुशांतीची पूजा, वास्तुशांत हा सगळा विषय आज आहे. तर जिथं आपण एक लास्ट टाईम मागच्या महिन्यात आलतो त्याच ठिकाणी परत आता आलेलो आहोत. तर बघूयात काय होतंय. सुरू करूयात नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला, बघूयात काय होतंय. संकल्प म्हणजे सम्यक कल्पना. आपल्या मनातील चांगले विचार, चांगल्या गोष्टी आपण देवासमोर व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी वास्तुशांत करतोय, वास्तुपूजन करतोय. तर वास्तुदोष निघून जावा ह्याकरता ही पूजा करतोय आपण. शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा वास्तुशांतीचा आपण विधी करत आहोत ब्राह्मणांच्या साहाय्यानं. वास्तू घर बांधत असताना या जागेमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष असेल तो दोष निघून जावा, ह्या वास्तूमध्ये स्वर्गतुल्य सुख प्राप्त व्हावं आणि ह्या वास्तूपासून आमची प्रगती कल्याण व्हावं, ह्यासाठी ह्या ठिकाणी शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा वास्तुशांतीचा प्रयोग आम्ही करत आहोत. हा संकल्प केला. तर तुमच्या अक्षरांच्या हातात द्या, हातावरनं पाणी सोडायचं, पाण्यावर सगळे अक्षरा सगळे तांदूळ तामणामध्ये जाऊ द्या. तुमच्या हातावरनं सोडा 4 वेळा पाणी. तत्रादो निर्विघ्नता महागणपती पूजनम महाजनम. तर मंडळी, पहिला उद्योग झाला पूर्ण आता आणि आता आपण चाललेलो आहोत दुसऱ्या उद्योगाला. आज आहे सोमवार, त्यामुळे सोमवारचं आहे उद्यापन. तर उद्यापनाची पूजा आहे ती तुम्ही पाहालच. बाकी बघूयात काय होतंय नेहमीप्रमाणे. आता उशीर झाला आहे जाण्याकरता, तासाभराचं अंतर आहे आणि तासभर उशीर झालेला आहे नेहमीप्रमाणे. हे तर रस्त्याचं काम चाललं आहे, त्यामुळे अजूनच हे ट्रॅफिक, त्यामुळे ट्रॅफिकचा सामना करत करत आपण चालले मंडईमध्ये. मंडईमध्ये पार्किंगला गाडी लावायची आणि पिशव्या घेऊन जायचे उद्योगाला, यजमानांच्या घरी. मंडईतच काय आहे, महात्मा फुले मंडई, तिथं काम आहे. बघूयात काय होते, जा तिकडं बघूयात तिथं जाऊन. तर मित्रांनो, ही आहे जुनी महात्मा फुले मंडई. सध्या मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे सगळी गर्दी आहे ह्या ठिकाणी. बाकी आता आम्ही आहोत यजमानांच्या घरी. हे 16 सोमवाराचं उद्यापन आज आहे, वास्तुमुहूर्त, आणि हे उद्यापन करायचं होतं आम्हाला आधीच, परंतु आज हा मुहूर्त आला. बाकी हर हर महादेव.
तर मित्रांनो, आता झाला उद्योग पूर्ण आणि आता चाललेलो आहे आता खाली. हे गाडी लावली ती मंडईच्या पार्किंगमध्ये, इथून जायचं खाली, पिशव्या घ्यायच्यात गाडीत ठेवायच्या त्या रोडला जाऊन. त्यानंतर आता एक सत्यनारायणाची पूजा आहे, ती वेळ 2 वाजताची 3 वाजताची वेळ दिली तिने आणि आता वाजलेत 2:45, त्यामुळे पोचलं पाहिजे वेळेत. त्यानंतर परत एक पाठ वाचायचा आहे 5 वाजता. आज खूप गोंधळ गडबड सगळ्या गोष्टीत आज, बघूयात का होतं आहे. बाकी झालं काम आजचं छान, लोकांना आवडलं.
तर मित्रांनो, आता मंडईमधला हा रस्ता क्रॉस करून आपण चाललेलो आहोत सरळ सरळ दुसऱ्या उद्योगाला. आता पुढं मला आहे एक सत्यनारायणाची पूजा. ही पूजा करून मला आता लगेचच दुसरं काम आहे, ते आहे पाठाचं. मला पाठ वाचायचे. तर ही आहे नवचंडी, म्हणजेच मी पूर्ण तयारी करून घेतली आज. उद्या आपल्याला पाठ वाचायचे, आज पाठ वाचायचे, उद्या आपल्याला हवन करायचं आहे. त्यामुळे हे असं कार्य व्यवस्थित होण्याकरता आदल्या दिवशी आपण केले मांडणी.
तर मित्रांनो, आता झाली उत्तरपूजा पूर्ण आणि आता आपण चाललोय कात्रजला. 8:39, म्हणजे आपल्याला आता जायचं आहे कात्रजला. कात्रजला जायला साधारणतः एक तासभर लागेल, म्हणजे अंदाजे 10 वाजेपर्यंत आपण पोचणार. 10 नाही, 8 9 वाजलेत की आता, 10 वाजेपर्यंत पोचणार. लगेच पिशव्या ठेवून लगेच जायचं राव, शिट, कळत नाही वेळ कसं जातोय ते.
मित्रांनो, आता ह्या ठिकाणी आपण करत आहोत दत्तयाग. दत्तयाग करायचं ह्या ठिकाणी. नेहमी मी ह्या ठिकाणी येतो आणि ही दत्तयागाची पूजा यथाशक्ती दत्तयाग ह्या ठिकाणी असतो. आणि ही पूर्वतयारी तुम्ही पाहताय दत्तयागाची. आणि ही ते हे झाल्यानंतर मला अजून एक काम आहे. काल जिथं आपण नवचंडी पाठ वाचले होते तिथं परत जायचं आपल्याला. आणि सध्या तरी आपण करत आहोत तर
चंडी यागाची तयारी पूर्णपणे. आता ह्यात काय कमी आहे काय जास्ती आहे ते मी पाहतो ते, पण अशी तयारी झाली पूर्ण. इथं हवे द्रव्य साबण सामग्री काढलेली आहे आणि माझा आवाज पण बसलेला आहे, आज सकाळपासून बाहेर आहे त्यामुळं. बाकी ही पूजा ह्या ठिकाणी सुरू होती आहे. एक फोटो काढतो छानसे व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवण्याकरता.
सोमिनो मह्यं ददातु सोमिनः नः क्रोधो न शमात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत. श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाशुभमा.